हनुमंत अत्यंत विश्वासी, अनुसरोनी बाणासी, आला नंदीग्रामासी, जेथे भरताचा निवास. रामायणातल्या लक्ष्मण शक्तीतल्या पाचव्या अध्यायातली पहिली होळी.
ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ हलक्या काळजाची माणसं घर गाठा. वा रे वा, पैलवान राहुल अतिशय जबर पकड घेतली होती. हनुमान सारख्या पैलवानला अंगावर चढून जाणं सोपं नाही. ते राहुल माने पैलवान पहिल्या काही सेकंदामध्ये
भूमचा मामू जमादारांचा पट्टा आहे तोही
एग्रेसिव्ह भूमिका घेतलेली होती. सागरजी लामगुंडे सरकारी जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलचे डॉक्टर इथं आलेले आहेत, त्यांचा सत्कार होतोय. सुशांत नलवडे उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत आहे. ही एक महत्वाची कुस्ती चालू आहे, त्यामुळं या कुस्तीनंतर आपण जे सत्कार स्वागत हलगी हा थोडासा कार्यक्रम या कुस्तीपुरता मर्यादित ठेवा. ब ब ब ब एक गुणाची कमाई रेडनं केलेली आहे.
या तालुक्यातले एक फार मोठे समाजसेवक, परांडा येथील रहिवासी जगन्नाथ साळुंके, परांडा येथील कुर्डवाडे रोड लगत समाजपूर हनुमान मंदिर व त्याच्या समोरच हिंदू स्मशानभूमी आहे. या दोन्ही स्थळांसाठी स्वतःचे 12 ते 13 लाख रुपये खर्च करून दोन्ही स्थळांची शोभा वाढवली. या समाजसेवकाबद्दल कैलासवासी माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील, भाजपचे राज्य सदस्य मिलिंदजी पाटील साहेब, माजी मंत्री आणि लोकप्रिय आमदार तानाजीराव सावंत, डॉक्टर ओंबासे साहेब, कलेक्टर धाराशिव, SP साहेब यांनी मानपत्र देऊन त्यांचा सत्कार केला आहे. असे व्यक्तिमत्व इथं उपस्थित आहे.
जे घाडगे तयार राहा, रुपेश केमदारने तयार राहा.
वाकडी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सन्मान होतोय.
आता मात्र सुपरफास्ट एक्सप्रेस सुरू झालेली आहे. 7 9 ब्ल्यूचे 11 आणि कुस्ती संपवली. याला म्हणतात अनुभव.
अतुलभाई चौधरी यांच्याकडून या कुस्तीला 1000 रुपयाचं बक्षीस हनुमंतपुरीसाठी.
हनुमंतपुरी ब्ल्यू कास्टूमचे पैलवान जिल्ह्यामध्ये एक पाऊल पुढे टाकलेला आहे. युवा नेते तरुणाईचा आयडॉल सन्माननीय अरविंद बाप्पा रगडे यांच्यातर्फे 500 रुपये हनुमंत पैलवानला.
आणि मदने सर,
आता हनुमंत एवढे मोठे झाले, थोड्या मार म्हणणं आमचं धाडस होई नाही. नाही एक जर उडी मारा सर्वांच्या आग्रहात. हा खांद्याला थोडीशी नाहीतर हनुमंत हुड्या मारून गरीबाचं पोरगा आहे म्हणून महाराष्ट्रात आम्ही कुंडल पलूस बांबोड कुठेही मैदानमध्ये असू द्या.
हनुमंतपुरीची आणि सिकंदर शेखची कुस्ती फार गाजली, पण मध्यंतरीच्या काळात लिगामेंटला मार लागला आणि किती कठीण प्रसंग असतोय ते दिसून आलं. अजून एक महत्वाची सूचना आहे, ज्या वेळेस मगाशी माऊली रोडगे वस्तादनं पुकारलं की जो कुणी 5 वर्षात महाराष्ट्र केसरी होईल त्याला 10,000.